इथे मी एक वाटी बेसन घेतलंय. बेसन पिठामध्ये चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. त्यानंतर एक चमचा ओवा अशा पद्धतीने हातावरती क्रश करून ह्या बेसन पिठात टाकून घ्यायचा आहे. आता पाव चमचा हळद इथे मी टाकून घेतलेली आहे. एक चमचा आपल्याला याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं, जशी आवश्यकता असेल तसं पाणी टाकायचं आणि त्यानंतर ह्या पद्धतीने हे सगळं एकजीव करत जायचं. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, अगदी सॉफ्ट आणि प्लेन असं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. हे बॅटर खूप जास्त पातळ असायला नको, थोडंसं घट्ट बॅटर बनवायचं. या बॅटरमध्ये वाटत असेल तर आपण तांदळाचं पीठही ॲड करू शकतो. बॅटर तयार झालंय ते आपण बाजूला ठेवू आणि आता सारण बनवून घेऊ. एका कढईमध्ये मी दोन छोटे चमचे तेल टाकून घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचंय. त्यानंतर याच्यात थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की मग ह्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय आणि जिरं सुद्धा व्यवस्थित तडतडू द्यायचंय. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला याच्यात कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे. साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं इथे मी घेतलेली आहेत आणि सोबतच आठ ते दहा पुदिन्याची पानं अशा पद्धतीने चिरून घेतली आणि ते सुद्धा या फोडणीमध्ये मी टाकून घेतलेले आहेत. इथे मी हे वाटण टाकून घेते. तर ह्या वाटणामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर हे मी मिक्सरमधून वाटून घेतलं होतं. हे वाटण सुद्धा या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. तर ह्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला किंवा लिंबाचा रस. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर उकडून घेतलेले तीन ते चार बटाटे मी इथे कुस्करून टाकून घेतलेले आहेत. बटाटे टाकून घेतल्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय आणि एक दोन ते तीन मिनिटं शिजू द्यायचंय. अशा पद्धतीने हे सारण छान एकजीव झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. सारण थंड झाल्यानंतर या सारणाचे अशा पद्धतीने छोटे छोटे गोलाकार गोळे तयार करून घ्यायचे. वडा आपल्याला किती मोठा हवा आहे त्या अंदाजाने आपण हे गोळे तयार करू शकतो. हे गोळे जसे मी गोल बनवले त्याच पद्धतीने तुम्ही थोडे चपटे गोळे सुद्धा बनवू शकता. आता तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचंय आणि त्यानंतर तेल गरम होतंय तोपर्यंत आपण जे बॅटर बनवून घेतलेलं आहे त्याच्यात अगदी एक चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा टाकल्यानंतर हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आवश्यकता वाटत असेल तर इथे थोडंसं पाणी आपण ॲड करू शकतो.
हे बघा, कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने पाहिजे. खूप जास्त हे मिश्रण पातळ नको आणि खूप जास्त घट्ट सुद्धा नको. आता आपण जे बटाट्याचं सारण बनवून घेतलंय किंवा बटाट्याचे जे बॉल्स बनवून घेतले ते या पिठामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हातानेच किंवा मग तुम्ही चमच्याचाही उपयोग करू शकता, तेलामध्ये सोडायचे. तेलामध्ये हे वडे टाकल्यानंतर लगेचच पलटण्याची घाई करायची नाही. याला आधी एका बाजूने थोडंसं व्यवस्थित तळून घ्यायचं आणि मगच हे वडे आपल्याला पलटून घ्यायचे. तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने मध्यम गॅसवरती मी हे वडे तळून घेते. आपण बॅटर खूप जास्त पातळ बनवलेलं नाहीये, थोडंसं घट्ट बॅटर आहे, त्यामुळे मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळायचे असतात, नाहीतर मग हे वडे आतून थोडेसे कच्चे राहतात. अशा पद्धतीने हे वडे मी छान तळून घेतलेले आहेत. आता वडे काढताना अशा पद्धतीने चाळणीवरती ते काढायचे, म्हणजे ते छान क्रिस्पी राहतात. त्यानंतर चटणी बनवण्यासाठी जे मी बॅटर बनवलेलं होतं बेसन पिठाचं, त्याच बॅटरच्या अशा पद्धतीने शेव किंवा भजे मी इथे तेलामध्ये सोडून घेतले. हे भजे सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घ्यायचे. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे बटाटा वड्यासाठीची चटणी बनवण्यासाठी. आणि सगळ्या ठिकाणी जेव्हाही आपण बटाटा वडा घेतो तर तिथे अशाच पद्धतीची चटणी बनवली जाते. तर आता हे मी बाजूला काढून घेतलंय. आता ह्याच तेलामध्ये मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या सालीसकटच तळून घेते आणि सोबतच चार पाच हिरव्या मिरच्या सुद्धा तळून घेते, ज्या आपल्याला बटाट्या वड्यांसोबत खाता येतील. हे बघा, हे सगळं छान तळून झालेलं आहे. हे मी आता बाजूला काढून घेतलंय. मिरच्यांवरती नंतर आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आता तळून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण जे भजे तळून घेतलेले होते ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीनुसार याच्यात लाल तिखट टाकून घ्यायचंय. शक्यतो काश्मीरी लाल तिखट वापरायचं. चवीपुरता मीठ टाकायचं, पण लक्षात असू द्या भजींमध्ये सुद्धा मीठ असेल. आता हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय. हे बघा, अगदी vadapav साठी जी गाडीवर मिळते तशा पद्धतीची चटणी इथे तयार झालेली आहे. आता इथे मी पाव घेतला आहे आणि पाव मधोमध अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. आता याच्यावरती आपण जे चटणी बनवून घेतलेली आहे ती मी टाकून घेतली आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर जी सँडविचसाठी हिरवी चटणी वापरली जाते ती चटणी सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा गोड आंबट चटणी सुद्धा आवडत असेल तर इथे तुम्ही टाकू शकता. आता चटणी टाकल्यानंतर त्याच्यावरती आपण जो वडा तळून घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. तर मग अशा पद्धतीने आपला महाराष्ट्राचा सगळ्यांना आवडणारा असा vadapav तयार झाला आहे.
ukadiche modak बनवण्यासाठी मी दोन वाटी तांदळाची पिठी घेतली आहे. कुठल्याही तांदळाची पिठी तुम्ही इथे वापरू शकतात किंवा मग मोदकांसाठीचं तांदळाचं पीठ बाजारात मिळतं ते वापरलं तरी चालेल. आता दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी मी दोन वाटी पाणी इथे घेतलेलं आहे. तर कढईमध्ये दोन वाटी पाणी टाकून घेतलं, त्यात चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर हे जे पाणी आहे हे आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. पाणी उकळत असतानाच ह्याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे मोदक आहेत ते छान मऊ लुसलुशीत होतील. इथे मी एक चमचा तूप टाकून घेतलं आहे. तूप टाकल्यानंतर पाणी चांगलं उकळू दिलं. पाण्याला छान उकळी फुटली की त्यानंतर ह्याच्यात आपण जे तांदळाचं पीठ घेतलंय ते टाकायचं. ह्या पाण्यात तांदळाची पिठी टाकताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरती मी हे तांदळाचं पीठ पाण्यात टाकून घेतलं. हे चांगलं एकजीव करायचं. आता हे एकजीव केलं की लगेचच गॅस बंद करायचा, हे आपल्याला शिजवायचं नाहीये. तर इथे मी गॅस बंद करून घेतला. गॅस बंद केल्यानंतर हे पुन्हा थोडंसं एकजीव करून घेतलं, म्हणजे हे जे पाणी आहे त्यात हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स होईल. तर हे पहा, हे पीठ आता मिक्स झालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवू आणि हे दहा मिनिटं आपल्याला असंच वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. गॅस आपण इथे बंद केलेला आहे. आता हे पीठ वाफवून होतंय तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतलं, त्यात एक मोठी वाटी भरेल एवढा नारळाचा किस टाकून घेतला किंवा मग एक जे अख्खं नारळ असतं तेवढ्या नारळाचा किस तुम्ही इथे वापरू शकतात. एक मोठी वाटी नारळाच्या किसासाठी अर्धी वाटी मी चिरून घेतलेला गूळ घेतला आहे किंवा मग ज्या वाटीने आपण तांदळाची पिठी मोजली आहे त्याच वाटीने दोन वाटी नारळाचा किस घ्यायचा आणि एक वाटी गूळ घ्यायचा आहे किंवा गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकता. आता मध्यम गॅसवरती हे मी परतून घेतलं. गूळ वितळेल इथपर्यंत आपल्याला हे सारण छान परतून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि हे जे सारण आहे हे आता छान कोरडं झालंय. याच्यातच मी थोडेसे बदामाचे काप टाकून घेतलेत. हे ऑप्शनल आहेत, नाही टाकलं तरी चालेल किंवा तुम्हाला याच्यात अजून वेगळे काही ड्रायफ्रूट ॲड करायचे असतील ते तुम्ही इथे ॲड करू शकतात. ड्रायफ्रूट टाकल्यानंतर पुन्हा हे मिनिटभर परतून घेऊ. आता सारण तयार आहे, गॅस बंद करायचा आणि सारणसुद्धा थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे आपलं हे जे तांदळाचं पीठ आहे हे छान वाफवून झालेलं आहे आणि थोडं कोमट झालं आहे. हे मी एका ताटात काढून घेतलं आणि एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला ह्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते गरम असताना हाताला चटके बसत नाहीत. त्यानंतर हाताला तूप लावून घेतलं आणि तूप लावून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे.
हे पीठ मळताना आपल्याला एक्स्ट्रा पाणी वापरायची गरज पडत नाही, पण जर तुम्हाला हे खूप जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही याच्यात पाणीसुद्धा थोडंसं वापरू शकतात, पण पाणी वापरताना शक्यतो कोमट पाणी वापरा. तर हे पहा, हे पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर मी याची छोटा गोळा घेऊन पारी बनवून बघते तर अगदी बरोबर पारी होते, म्हणजे हे जे पीठ आहे हे अगदी परफेक्ट तयार झालंय. आता पुन्हा हे दोन मिनिटं तूप लावून चांगलं मळून घ्यायचं, असं छान चिकन पीठ तयार व्हायला पाहिजे. आता यातला एक छोटासा गोळा घेतला, पोळपाटाला थोडंसं तूप लावायचं आणि ह्या गोळ्याची आपल्याला छान छोटीशी पारी लाटून घ्यायची. हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे मी ही छान छोटीशी पोळी इथे लाटून घेतलेली आहे. ही खूप जास्त जाड ठेवायची नाही किंवा खूप जास्त पातळही करायची नाही. जर खूप पातळ केली तर आपल्याला मोदक वळायला त्रास होतो आणि जाड केली तर मग तो मोदक छान लागत नाही. आता मोदकाच्या कळ्या तयार करण्यासाठी तळहातावर ही पुरी ठेवायची. त्यानंतर उजव्या हाताच्या जे सुरुवातीचे तीन बोटं असतात त्याला तूप लावून घ्यायचं आणि मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने याला छान कळ्या करून घ्यायच्या आहेत. बोटांना तूप लावूनच या कळ्या करायच्या, म्हणजे हे जे पारी आहे किंवा हे जे पीठ आहे ते बोटांना चिकटत नाही आणि मोदकाचा आकारही चांगला होतो. आता कळ्या करून झाल्यानंतर मी याच्यात एक ते दीड चमचा नारळाचं सारण भरून घेतलं. सारण टाकल्यानंतर हा मोदक आता बंद करायचा आहे. तर बंद करताना अगदी हलक्या हाताने बंद करायचा. तर हे पहा, ज्या डाव्या हातावर आपण ही पुरी ठेवलेली होती त्याच्याने हा मोदक थोडासा सरकवत जायचा आणि उजव्या हाताने त्याच्या कळ्या अगदी अलगद अशा बंद करत जायच्या. तर तुम्ही बघू शकताय तिथे आपला हा जो उकडीचा मोदक आहे हा तयार झालाय. अगदी सुंदर याला कळ्या पाडता येतात. हे पहा किती छान दिसतोय. आता असेच मी सगळे मोदक तयार करून घेतले आणि मोदक वाफवण्यासाठी इथे चाळणीवरती मी केळीचं पान ठेवलंय. तुम्ही हवं तर डायरेक्ट चाळणीला तूप लावून त्याच्यावरती सुद्धा हे मोदक वाफवू शकतात. आता ह्या केळीच्या पानावरती हे सगळे मोदक ठेवले. त्यानंतर एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला उकळी फुटली की मग त्याच्यावर मोदक ठेवलेली चाळणी ठेवायची. आता वरून ताट झाकलं आणि पंधरा मिनिटं मोदक वाफवून घेतले हाय फ्लेमवर. तर अशा प्रकारे आपले ukadiche modak तयार झालेत. तर ही वडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये दोन छोटे चमचे बेसन पीठ घेतलं. हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटं मध्यम गॅसवरती हे बेसन पीठ छान खमंग असं भाजून घेतलं. हे पहा, बेसन पीठ भाजून झाले, हे आता बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा जिरं आणि एक ते दीड चमचा तेल टाकून घेतले. त्यासोबतच एक चमचा आलं लसणाची पेस्ट किंवा मग सात आठ लसूण आणि थोडंसं आलं ठेचून इथे टाकून घेतलं.
आता हे सगळं ह्या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, अगदी मिनिटभर परतून घेतल्यानंतर हे सगळं छान भाजून झालंय. त्यात पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं. तुम्हाला हवं तर याच्यात तुम्ही आपलं घरचं लाल तिखटही ॲड करू शकता. आता हे तिखटसुद्धा ह्या तेलामध्ये छान परतून घेतलं. त्यानंतर याच्यात भरपूर कोथिंबीर टाकायची. इथे मी स्वच्छ निवडून धुवून बारीक अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. साधारण दोन मोठ्या वाट्या भरतील एवढी ही कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. हे पहा, कोथिंबीर तेलात परतून घेतली की तिचा आकारमान लगेचच कमी होतं. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात बाकीचे दुसरे मसाले टाकून घ्यायचे. तर एक मोठा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा आमचूर पावडर, एक मोठा चमचा साखर आणि त्यासोबतच पाव चमचा गरम मसाला मी इथे टाकून घेतला. आता हे चांगलं एकजीव करायचं आहे. हे पहा, हे मसालेसुद्धा कोथिंबीरसोबत एक मिनिटभर इथे परतून घेतले. आता याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर साधारण अर्धी वाटी भरेल एवढा हा सुक्या खोबऱ्याचा किस आहे, हा सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण छान कोरडं होईल इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय सगळं मिश्रण थोडंसं कोरडं झालंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता कोथिंबीर थोडीशी ओलसर आहे आणि त्यात मीठ टाकल्यामुळे कोथिंबीरीला थोडं पाणी सुटतं, तर त्यासाठीच आपण इथे भाजून घेतलेलं बेसन पीठ टाकणार आहोत, जे आपण सुरुवातीला भाजून घेतलं होतं. बेसन पीठ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव केलं. मध्यम गॅसवरती दोन मिनिटं चांगलं परतून घेतलं. आता हे आपलं वडींचं सारण तयार आहे. आता हे थंड होऊ देऊ आणि तोपर्यंत वडींची कणिक मळून घेऊ. त्यासाठी एका ताटात दोन कप किंवा दोन वाटी भरेल एवढं बेसन पीठ घ्यायचं. त्यात एक कप मैदा टाकून घेतला, पाव चमचा हळद, चवीपुरता मीठ. आता हे सगळे जिन्नस छान एकजीव करायचे. त्यानंतर याच्यात दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या प्रमाणात तीन चमचे तेल मी इथे टाकून घेतलं. आता हे तेल या पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं. पिठाच्या एकन एक कणाला तेल लागलं पाहिजे एवढं छान आपल्याला हे सगळं चोळून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे मी हे सगळं छान चोळून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याचा अगदी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर खूप कमी करायचा, कारण बेसन पीठ आहे ते भिजायला खूप जास्त पाणी लागत नाही. तर हे पहा, अगदी थोडंसं पाणी टाकून मी हे सगळं छान मळून घेतलंय. छान घट्ट असा गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान घट्ट असा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. आता याच्या आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्याआधी एका वाटीमध्ये अर्धा कप पाणी घेतलं.
त्यात थोडंसं मीठ, थोडीशी आमचूर पावडर आणि थोडी साखर टाकून घेतली. साधारण अर्धा अर्धा चमचा हे सगळे जिन्नस मी इथे टाकून घेतले. हे सगळं एकजीव करायचं आणि आता हे पाणी आपण बाजूला ठेवू. आता आपण जो गोळा मळून घेतला होता त्यातला एक छोटासा गोळा घेतला, तो पुन्हा पोळपाटवर छान मळून घ्यायचा. आता याला तांदळाची पिठी लावून लाटून घ्यायचा आहे. शक्यतो तांदळाची पिठीच वापरायची, म्हणजे या वड्या छान खुसखुशीत सुद्धा होतात. आणि हे जे तांदळाचं पीठ आहे हे आपली जी ही पोळी आहे त्याला चिकटून बसत नाही, ते लगेच आपल्याला झटकून घेता येतं. तर हे पहा, मी याची छान पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. अगदी आपल्याला जमेल तेवढी पातळ ही पोळी लाटून घ्यायची, तुम्ही बघू शकताय. आता ही पोळी लाटून झाली आहे. त्यानंतर आपण जे मीठ, आमचूर पावडर आणि साखरेचं पाणी बनवून घेतलं होतं ते पाणी ह्या पोळीवरती लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हातानेच लावून घेतलं आहे. तुम्ही ब्रशचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर जे आपण सारण बनवून घेतलं होतं ते या पोळीवरती ठेवून घ्यायचं. पाणी आपण याकरता लावलं की हे जे सारण आहे हे पोळीला अगदी व्यवस्थित चिटकायला पाहिजे. आता हे पहा, असं दाबून हे सारण आपल्याला ह्या पोळीवरती छान चिकटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सारण पोळीवरती टाकून झालंय. आता याचा आपल्याला रोल बनवायचा आहे, पण हा रोल आपल्याला अगदी घट्ट असा बनवायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने छान घट्ट प्रेस करून आपल्याला हा रोल बनवून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा एकदा ही जी पोळी आहे ती अशी, अ, रोल करून घ्यायची, म्हणजे हिचे जे काठ आहे ते अगदी व्यवस्थित चिटकले पाहिजे. आता याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हवे तेवढ्या, अ, मोठ्या किंवा छोट्या या वड्या आपण कट करू शकतो. मी चौकोनी आकारात ह्या वड्या कट करून घेतल्यात. जशी आपली बाकरवडी असते त्या आकारात ह्या वड्या मी कट करून घेतल्या आहेत. हे पहा, इथे ह्या सगळ्या वड्या कट करून झाल्या आहेत. आता ह्या वड्या आपण तळून घेऊ. वड्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल थोडंसं हलकं गरम पाहिजे, खूप जास्त कडकडीत गरम नको. आता तेल गरम झालं की त्यात पाच ते सहा वड्या टाकून घेतल्या. तेलाची क्वांटिटी किती आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे वड्या टाकू शकतात. आता ह्या वड्या तेलात टाकल्यानंतर सुरुवातीला अर्धा मिनिटं तरी वडींना हात लावायचा नाही. त्यानंतरच या वड्या आपल्याला या तेलात छान एकजीव करायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे या वड्या मी या तेलामध्ये आता छान फ्राय करून घेते. मध्यम गॅसवरतीच आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. मध्यम किंवा अगदी लो गॅसवरती, हाय फ्लेमवरती वड्या तळू नका, नाहीतर त्या खुसखुशीत होणार नाहीत. हां, पण जर तुम्हाला छान मऊ अशा वड्या हव्या असतील तर तुम्ही हाय फ्लेमवरती सुद्धा तळू शकता. पण वडींमधली ज्या आतल्या लेअर आहे त्यासुद्धा आपल्याला छान व्यवस्थित तळून हव्या असतील तर या वड्या अगदी लो फ्लेमवरतीच फ्राय करायच्या. तर लो फ्लेमवरती या वड्या मी छान फ्राय करून घेते.
एक बॅच तळायला कमीत कमी तीन ते चार मिनिटं लागतात. आणि हे पहा, अशा पद्धतीने या वड्या मी इथे तळून घेतल्या आहेत. छान सोनेरी रंगावरती आल्या की मग समजायचं आपल्या वड्या तळून झाल्या आहेत. आणि या तळत असतानाच तुम्हाला लक्षात येईल की ह्या छान खरपूस अशा झाल्या आहेत, तेव्हा या वड्या आपण तेलातून बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आता ह्याच पद्धतीने मी बाकी उरलेल्या सगळ्या वड्या इथे तळून घेते. ह्या वड्या तळताना जे तेलाचं टेम्परेचर आहे ते खूप जास्त हाय नको, थोडंसं मध्यम गरम तेल हवं आणि त्यानंतर वड्या टाकल्या की अगदी लो फ्लेमवरती ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि अशाच पद्धतीने मी या सगळ्या वड्या इथे तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत अतिशय सुंदर दिसणारी बाकरवडीसारखी दिसणारी आपली ही कोथिंबीर वडी इथे तयार झाली आहे. ही वडी मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. अतिशय छान खुसखुशीत अशी ही वडी तयार होते.
इथे मी एक मोठी वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ चार पाच तास भिजत ठेवले होत्या किंवा रात्रभर भिजून घ्यायच्या. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात ही चणा डाळ आणि मूग डाळ काढली. यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करून घ्यायचे, तर त्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि साधारण एक इंच एवढं आलं, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा ते एक चमचा लाल तिखट. लाल तिखटाऐवजी आपण हिरवी मिरची सुद्धा वापरू शकतो, चवीपुरता मीठ आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. तर इथे अशा प्रकारे हे वाटण तयार झालं. हे वाटण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर एका चाळणीला तेल लावून घेतलं. हाताला पण थोडंसं तेल लावायचं आणि आपण जे वाटण बनवून घेतलं होतं त्याचं अशा पद्धतीने कोफ्ते तयार करून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळे कोफ्ते मी इथे तयार करून ह्या चाळणीवरती ठेवून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करत ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावर ही कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक ताट झाकून एक पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे शिजवून घेतले. पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतायत हे जे कोफ्ते आहेत हे व्यवस्थित शिजलेत. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं. त्यात हे कोफ्ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. यांना आपण कोफ्तेही म्हणू शकतो किंवा आमच्याकडे म्हणजे खानदेशात याला funake म्हणतात. तर हे अतिशय पौष्टिक असतात, खूप टेस्टी लागतात आणि नाश्त्याला आपण एक पोटभरीचा नाश्ता म्हणून याचा उपयोग करू शकतो. तर असे हे कोफ्ते किंवा funake साठी तयार झाले.